जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे काही पहिली यादी सध्या लागली होती अकरा हजार पंच्याऐंशी उमेदवारांची, तर त्या यादीमध्ये जवळपास बघा रयत शिक्षण संस्था सोडून जवळपास सर्व संपूर्ण जे काही जिल्हा परिषद असेल तर त्या जिल्हा परिषद किंवा मनपा असेल तर त्यांना सध्या बघा नियुक्त्या ह्या मिळालेल्या आपल्याला दिसत आहे. तसंच बघा जे कन्व्हर्टेड यादी सध्या लागली होती दोन नंबरची, तर त्याच्यामध्ये जवळपास तीन हजार एकशे पन्नास उमेदवारांचं रिकमेंडेशन सध्या झालेलं आहे. तर त्या तीन हजार एकशे पन्नास उमेदवारांचं सध्या बघा शिफारस झालेल्या आस्थापनामध्ये जवळपास सहा ते सात जिल्हा परिषदांचं सध्या बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं काम पूर्ण झालं आहे आणि तशा संदर्भात पत्र देखील इश्यू करण्यात आलं आहे. त्यानंतर एक ते दोन जे काही जिल्हा परिषद आहे तर त्यांचं जे पुढील प्रक्रिया म्हणजे समुपदेशन संदर्भात, तर समुपदेशनाचं देखील बघा पत्रही इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जवळपास सध्या जी कालची महत्त्वाची रयत शिक्षण संस्थेसंदर्भात जी यादी लागली आहे तर त्या यादीमध्ये जवळपास जे रिकमेंडेशन झालेले आहे तर ते एकशे छप्पन्न उमेदवार सध्या रिकमेंडेशन झाले आहे. तर त्यांचं देखील बघा जे काही कोर्टाचं बघा एकंदरीत आदेश आल्यावरती जो निर्णय आल्यावरती पहिल्या यादीमधील शिफारस झालेले आणि ह्या दुसऱ्या यादीमधील एकशे छप्पन्न उमेदवार शिफारस झालेले, तर ह्यांचं देखील बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे एकंदरीत कोर्टाचा जो काही निर्णय असेल तर तो निर्णय उच्च न्यायालय किंवा न्यायालयाचा जो निर्णय असेल तर त्याच्यावर आधारित असणार आहे. तसंच बघा उर्वरित ज्या काही कन्व्हर्टेड यादी संदर्भात जी तीन हजार एकशे पन्नास उमेदवारांची कन्व्हर्टेड यादी सध्या लागली होती तर त्या संदर्भात उर्वरित ज्या जिल्हा परिषद आहे तर त्यांचं देखील पत्र सध्या बघा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं इश्यू झाले आहे. तर ह्या ठिकाणी महत्त्वाचे जे पत्र आहे पुढील जे काही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात, तर हे पत्र म्हणजे जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात बघा निर्गमित करण्यात आलं आहे आणि हे पत्र अकरा सात दोन हजार चोवीसचं म्हणजे कालच्या दिवसाचं पत्र हे इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो विषय आहे तर तो विषय म्हणजे जे मूळ कागदपत्र आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन संदर्भात, तर संबंधित उमेदवारांना उपस्थित राहण्यासंदर्भात हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. तर आपल्याला माहिती आहे की जिल्हा परिषद कोल्हापूरमध्ये जवळपास जे काही एकशे तीस उमेदवारांचं सध्या रिकमेंडेशन झालं आहे. मग त्याच्यामध्ये मराठी माध्यमाची जवळपास एकशे एकोणतीस उमेदवारांचं रिकमेंडेशन झालं आणि उर्दू माध्यमाचं ह्या ठिकाणी फक्त एक उमेदवाराचं रिकमेंडेशन हे झालेलं आहे. तर ह्या तीस एकशे तीस उमेदवारांचं सध्या डी व्ही जो आहे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, तर ते डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची डेट आहे ती एकोणावीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता चौथा मजला बघा ह्या ठिकाणी शिक्षण विभाग प्राथमिक जिल्हा परिषद नागाडा पार्क कोल्हापूर या ठिकाणी उपस्थित हे राहायचं आहे. तर तपासणीच्या वेळेला आपल्याला जे काही मूळ कागदपत्र सेल्फ सर्टिफाय करत असताना त्यामध्ये नमूद असलेले जे संपूर्ण मूळ कागदपत्र आहे तर ते सोबत घेऊन जायचं आहे आणि त्यासोबत एक जे काही छायांकित म्हणजे झेरॉक्स प्रत आहे विथ अटेस्टेड, तर ती एक संच जो आहे तर तो मूळ कागदपत्राचा सध्या त्या ठिकाणी झेरॉक्स देखील तुम्हाला घेऊन हे जायचं आहे अटेस्टेड करून. तर संबंधित जिल्हा परिषदमध्ये सध्या जे काही डॉक्युमेंट आपल्याला लागणार आहे तर त्या डॉक्युमेंट संदर्भात संपूर्ण जो काही व्हिडिओ आहे तर तो आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल. संपूर्ण व्यवस्थित ॲनालिसिस केलेला व्हिडिओ आहे डॉक्युमेंट संदर्भात, तो एकदा बघून घ्या, आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे. तरी देखील इथं शॉर्टमध्ये जे काही डॉक्युमेंट आहे तर ते देण्यात आले आहे, तर ते देखील तुम्हाला एकदा सांगून देतो. तर या ठिकाणी आपलं जे काही सेल्फ सर्टिफाईड जो प्रत आहे तर ती तुम्हाला बघा अत्यावश्यक असणार आहे, त्याच्यानुसारच पुढील व्हेरिफिकेशन सध्या होणार आहे. त्यानंतर तुमच्याकडे जे पासपोर्ट साईज फोटो असेल तर ते फोटो देखील तुमच्याकडे असायला पाहिजे. जन्मतारखेसंदर्भात बघा माध्यमिक शालांत परीक्षेचं प्रमाणपत्र असतं किंवा शाळा सोडल्याचा दाखला, एल सी किंवा टी सी. त्यानंतर माध्यमिक संदर्भात आणि उच्च माध्यमिक संदर्भात म्हणजे दहा आणि बारा संदर्भात जे काही गुणपत्रक आहे आणि प्रमाणपत्र, पासिंगचं प्रमाणपत्र, तर ह्या दोन्ही गोष्टी तुमच्याकडे असणे गरजेचं आहे. आणि ते बघा कोणत्या तारखेपर्यंत, तर बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वीचं आपल्याजवळ बघा असायला पाहिजे. तर हे एक महत्त्वाचं एक लक्षात घ्या. त्यानंतर पदवी आणि पदव्युत्तर, तुमचं बघा पदवीचं गुणपत्रक आणि महत्त्वाचं जे काही डिग्री सर्टिफिकेट असेल तर ते देखील तुमचं त्याच तारखेचं म्हणजे बारा दोन दोन हजार तेवीस पूर्वीचं असायला पाहिजे. त्यानंतर तुमचं व्यावसायिक शिक्षणामध्ये तुमचं डी एड झालेलं आहे का बी एड झालेलं आहे त्या संदर्भात तुमचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, डिग्री सर्टिफिकेट देखील तुमच्याकडे ओरिजिनल असायला पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडे महत्त्वाचं जे काही शिक्षक पात्रता परीक्षेसंदर्भात टी ई टी किंवा सी टेट संदर्भात जे गुणपत्रक असेल, प्रमाणपत्र असेल तर ते डिसेंबर दोन हजार बावीसपर्यंतचं तुमच्याजवळ असणे गरजेचं आहे, तर ते देखील तुम्हाला त्या ठिकाणी सादर करायचं आहे. आता सी टेट संदर्भात जे तुमच्याकडे प्रमाणपत्र वगैरे असेल गुणपत्रक तर ते तुम्हाला डिजी लॉकर जो ॲप आहे तर त्या डिजी लॉकर ॲपमध्ये सध्या मिळून जाईल, तेथे जाऊन तुम्ही प्रिंटही काढू शकता. तसंच तुमचं जे काही अधिवास प्रमाणपत्र असेल किंवा मग जे सध्या तुमचे समांतर आरक्षणासंदर्भात जाती संदर्भात जे प्रमाणपत्र असेल तर ते देखील तुम्हाला लागणार आहे, तर त्या ते देखील तयार करून ठेवा. त्यानंतर महिला संदर्भात महिलांचं जर नावामध्ये बदल झालेला असेल म्हणजे लग्नानंतर नाव जर बदललं असेल तर त्या संदर्भात तुम्हाला महत्त्वाचं राजपत्र आहे तर ते राजपत्र देखील तुम्हाला बनवून घ्यायचं आहे. तर अशा संदर्भात बघा संपूर्ण जे काही कागदपत्रासंदर्भात आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वतंत्र व्हिडिओ आहे तो तुम्ही बघू शकतात. तर असं एक महत्त्वाचं जिल्हा परिषद कोल्हापूर संदर्भात डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं एकोणावीस सात दोन हजार चोवीस रोजी दहा वाजता बघा स्टार्ट होणार आहे. एकशे तीस उमेदवार आहे जवळपास रिकमेंडेशन झालेले कन्व्हर्टेड यादीमध्ये, तर त्यांचं सध्या बघा होणार आहे. तर हे एक महत्त्वाची लेटेस्ट अपडेट होती. तसंच उर्वरित ज्या काही जिल्हा परिषद आहे तर त्यांचं देखील पत्र बघा लवकरात लवकर इश्यू होईल आणि त्यांचं देखील सध्या DOCUMENT VERIFICATION होणार आहे. त्यानंतर पुढील जो राऊंड असणार आहे तो म्हणजे समुपदेशन संदर्भात. तर समुपदेशन संदर्भात एक ते दोन जिल्हा परिषदेचं पत्र इश्यू झालं आहे आणि त्यांचं समुपदेशन जे राऊंड आहे तर तो देखील बघा नियोजन झालेलं आहे. तसंच ज्या ज्या DOCUMENT VERIFICATION झालेल्या आस्थापनाचं पुढील जो राऊंड असणार आहे तर तो समुपदेशन येत्या बघा दोन तीन दिवसामध्ये सध्या आपल्याला पाहायला मिळू शकतात. तर सध्या तरी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचे राऊंड सध्या सुरू आहे. तसंच बघा इतर जे काही पुढील जी राऊंड असणार आहे तर तो विथ इंटरव्ह्यू संदर्भात असणार आहे, कारण संपूर्ण जे काही दोन लाखपेक्षा अधिक उमेदवार विथ इंटरव्ह्यू राऊंड संदर्भात बघा वाट बघत आहे, तर तो देखील बघा येत्या दहा ते बारा दिवसामध्ये आपल्याला पाहायला हा मिळू शकतो. तर अशी एक ही लेटेस्ट इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट वेळोवेळी मिळत जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. हे पत्र आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला मिळून जाईल, लिंक आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये, तेथे जाऊन तुम्ही जॉईन करा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.